भारतीय जनता पार्टीचे संजय भाऊ थोरात हे सर्वसामान्य माणसं माणसाच्या कामासाठी सदैव उपलब्ध असतात. काम कुठले असू दे, त्यांच्याकडे गेलेला माणूस मोकळ्या हाताने परत येत नाही. महाळुंगे पडवळ गावात कुठलेही काम असू द्या, ते मदतीला नेहमी उभे असतात. आंबटकर मळा येथे जाण्यासाठी त्यांच्या माध्यमातून पायऱ्या झाल्या आहेत. दत्त मंदिर ते घोडेकर मळा डांबरी रस्ता यांच्या माध्यमातून झाला. तसेच गावातील विविध रस्त्यांसाठी त्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध झाला आहे. गावातील कुठलेही काम असू द्या, अगदी खाजगी काम असते तरी त्यांच्याकडे गेल्यावर काम होते. शासकीय योजनेचे विविध फॉर्म, अर्ज, लाभाच्या योजना त्यांच्या कार्यालयात फ्रीमध्ये करून दिल्या जातात. महिलांसाठी असणाऱ्या योजनांसाठी ते विशेष प्रयत्न करतात. राजकारणापेक्षा समाजकारण करणारा माणूस म्हणून संजय भाऊ थोरात यांची ओळख असून मी आज जो काही या ठिकाणी उभा आहे तो संजय भाऊ थोरात यांच्यामुळेच उभा आहे, असे बाबाजी चासकर म्हणाले.
संजय भाऊ थोरात मंचरचे हे गेल्या अनेक हे भारतीय जनता पार्टीचं काम करतात. परत ज्यावेळेस आपल्या इथे कोण त्यांचे कार्यकर्ते नाही तरी सुद्धा मागच्या 5 वर्षात आंबटकर मळ्यात कोण गेलंय? आंबटकर मळा माहिती आहे ना? हा, आंबटकर मळ्यात जायला कसं जायला लागायचं पहिलं, तर त्या ज्या पायऱ्या केल्या त्या यांनी केल्या. दुसरी गोष्ट, दत्त मंदिरापासून घोडेकर माळ्याचा जो डांबरीचा रस्ता आहे ना, 30 लाख रुपयाचा रस्ता यांनी केला. प्लस हे चौकात जे कॉन्क्रिटीकरण झालं त्या कॉन्क्रिटीकरणामध्ये 7 लाख रुपये यांनी दिले. आवटे मळ्याला 4 लाख रुपये यांनी दिले. काय आणि 15 लाखाला उदरमाळ्याचा जो रस्ता आहे त्याला दिले. म्हणजे हा माणूस असा आहे का, आता मी तुम्हाला का बोलतो, आता हे कोणत्या राजकारण्यांबद्दल मी तुम्हाला कधी बोललो नाही, आणि ह्या माणसाबद्दल का बोलतोय का, हा माणूस गावच्या प्रत्येक गोष्टीत फार आपल्या गावातला कोणताही प्रसंग असला ना, कोणताही एखाद्याला मदत लागू द्या, काही लागू द्या,
शिवाजी आई मंदिर आहे ना, तर पॉवर ब्लॉक बसवले का ते यांनी दिले 15 लाख.
गावातलं खाजगी काही काम निघालं तरी हे यांच्याजवळ काम घेऊन गेलं तरी ते काम होतच. हे कशाला, म्हणजे आता तुम्हाला एक साधं सांगतो, माझ्यासारखा उभा माणूस आहे ना इथं, आज ह्या माणसामुळे उभा आहे. नाही नाही,
आम्हाला पण त्यांनीच
म्हणजे प्रत्येक काही ना काही गोष्टी फार माझी म्हणजे मी तुम्हाला सांगतो, माझी कौटुंबिक असेल, गावची असेल, सार्वजनिक असेल, या गोष्टी प्रत्येक गोष्टीत हा माणूस माझ्या याच्यात सहभागी आहे. जो चांगला तो चांगला, हा काय आश्वासनं देणारा माणूस नाही.
इथं गावात कोणी कार्यकर्ते नसताना आंबेडकर माळ्याची फक्त तुमच्यासारख्याच बाया गेल्या म्हणजे आम्हाला जाता येत नाही, माळींसारखं तिथं ढसळल. तर तिथं ज्या पायऱ्या झाल्यात ना दत्त मंदिरात, हे यांच्या मार्फत झाल्या. आणि आमचा जो मी राहतो दत्त मंदिरापासून पुढं त्या रस्त्याचं डांबरीकरण बी सुद्धा यांना मी फक्त एक शब्द टाकला का आम्ही मळ्यात राहायला गेलोय, रस्त्याला लय घाण होती, असं होती तसं होती.
रस्ता आहे दत्त मंदिरापासून पुढं गोरेकर माळा.
त्यावेळेस पालकमंत्री गिरीश बापट होते, ते वारले, त्यांच्या याच्यातून 30 लाख रुपये त्या रस्त्याला टाकले.
गिरीश बापट.
आणि वेळोवेळी गावचं काही काम निघू द्या, आता आम्ही आपण बाबूगुनूची मशाल काढितो, आपल्या गावचे बाबूगुनू, त्या मशालीला काही असू द्या दरवर्षी तर नेहमी आहे ना आपल्या मोठ्या भावाप्रमाणे उभे असतात सगळ्या गोष्टी फरक. आणि दुसरी गोष्ट अशी का महिलांच्या बाबतीत त्यांचं दिवसभर ऑफिस उघडं असते, मग कोणत्या ज्येष्ठ नागरिकाला कार्ड काढायचंय, कोणाला योजनेचं करायचंय, कोणाला काय पॅन कार्ड काढायचंय, कोणाला काय आधार कार्ड फुकाट,
बहिणी लाडकी बहीण योजनेची
सगळ्या
लाडकी बहिणीचं फुकाट,
स्कीम
गव्हर्नमेंटच्या सगळ्या योजना आपल्या ऑफिसला फ्रीमध्ये करून देतो आपण. लाडकी बहीण असू द्या,
कोणत्या शेतकऱ्याला
PM किसान
तुमचे PM किसानचे 6,000 येत नसतील ते सांगा, तिथं जाऊन तुमचं काम
मोदीचे पैसे भेटत नसतील ते सुद्धा हे फुकट करून देतात.
हा मग.
मंचरला.
मंचरला त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स म्हणून आहे मार्केटच्या बाजूला, तिथं ऑफिस आहे. तुम्ही कधी लेडीज गेल्या त्यांच्या इथं माणसं बसलेलं असते, स्टाफ असतोय, सगळ्या गोष्टी असत्या. आणि राजकारण कमी समाजकारण जास्त.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.